सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या जीवनात संकट, रोग, अडचणी, शत्रू, दरिद्रता ही महिषासुरासारखी आपल्याला का त्रास देतात आणि त्यावर खऱ्या अर्थाने विजय कसा मिळवायचा? याचं उत्तर आहे नवचंडी यज्ञ. आपण अनेकदा ऐकतो नवचंडी यज्ञ, पण हा यज्ञ नक्की काय आहे, तो का केला जातो आणि पौराणिक काळात हा यज्ञ कोणी केला आहे, आज आपण जाणून घेऊया नवचंडी यज्ञाचे पौराणिक महत्त्व, कथा आणि आजच्या काळातील त्याचा उपयोग. आज का महत्त्वाचा आहे नवचंडी यज्ञ? थोडक्यात मी सांगते इथं. मार्कंडेय पुराणातील दुर्गा स सप्तशतीमध्ये एक महत्त्वाचा प्रसंग येतो, जेव्हा दैत्यराज महिषासूर आणि त्याच्या सेनानीने देवा देवांना पराभूत करून स्वर्गावर अधिकार केला, तेव्हा सर्व देव निराश झाले. इंद्र, अग्नी, वायू, यम, चंद्र हे सर्व देव एकत्र आले. तेव्हा त्यांनी आपली दैवी शक्ती एकत्र करून आदिशक्तीचे आवाहन केले आणि त्या तेजातून प्रगट झाल्या महामाया चंडी देवी आणि मग घडला महिषासूर मर्दनाचा इतिहास. त्याच्यामुळं महिषासुराचा वध केल्यामुळं दे सर्व देवतांना पुन्हा स्वर्ग प्राप्त झाला आणि त्यांनी सर्व देवतांनी हे नवचंडी या देवीच्या स्मरणार्थ केलेलं आहे. देवी भागवत पुराणामध्ये अजून एक कथा येते राजा सुरथाची, आणि त्याच्यानंतर मार्कंडेय पुराणात देवी महात्मामध्ये सुद्धा याचं वर्णन केलेलं आहे अध्यात्मामध्ये. आणि कलियुगामध्ये अनेक राजांनी युद्धापूर्वी नवचंडी यज्ञ केलेला आहे, जसं की विजयासाठी, राष्ट्रकल्याणासाठी आणि प्रजेच्या सुखासाठी. महिषासूर मर सुख शुंभ निशुंभ इतर असुरांचा संहार जेव्हा केला आणि आदिशक्ती केला, आदिशक्ती प्रगट झाली, तेव्हा सर्व देवांनी देवीला आपली आपली शक्ती अर्पण केलेली आहे, असं सुद्धा उल्लेख आध्या अध्यात्मामध्ये मिळालेला आहे. कोणत्या कोणत्या देवाने कोणती कोणती देवी शक्ती दिली ते मी इथं थोडक्यात एकेका वाक्यात सांगते. ब्रह्मदेवाने देवीला सृष्टी निर्माण करण्यासाठी जी जी होती ब्रह्मदेवाने शक्ती ती शक्ती दिली. विष्णूंनी त्या देवीला सुदर्शन चक्रासारखी चक्रशक्ती दिली. महादेवाने त्रिशूल दिलं, अर्पण केलं देवीला. इंद्राने आपलं वज्र अर्पण केलं. वरुण देवाने आपलं पाश म्हणजे फा शक्ती अर्पण केली. यमदेवाने दंड यमदंड म्हणजे य दंड अर्पण केला. अग्निदेवाने अग्नि एक शक्तिशाली अस्त्र व तेज दिलं. वायुदेवाने एक ध्वज आणि गतिशक्ती दिली. कुबेर देवाने गदा आणि संपत्तीची शक्ती दिली. मी थोडक्यात इथे एकेका वाक्यात सांगितलेले हे अध्यात्मामध्ये आहे. सूर्यदेवाने आपलं तेज देवीला विलीन केलं. चंद्राने काय केलं, त्यांनी शीतलता आणि सौम्यता दिली. अशा रीतीने सर्व शक्ती देवशक्तीचा संयोग होऊन नवचंडी देवी म्हणजे प्रगट झाली आणि तिला अस्त्र शस्त्र तेज सामर्थ्य सर्व देवाने दिले आणि तिचं महिषासूर मर्दिनी झाली देवी.
त्यामुळेच नवचंडी यज्ञामध्ये देवीची सर्व रूपे आणि सर्व देवशक्तीची उपासना आपण एकत्रित म्हणजे करतात. पुराणानुसार म्हणजे अध्यात्मानुसार असं म्हणलेलं आहे की ते कधी करायचं, नवरात्रात करायचं. नवरात्रात नाही जम नाही करता आलं तर दसरा ते पौर्णिमेचा हा काळ देवी प्रसन्नतेसाठी आणि आशीर्वाद टिकवण्यासाठी उत्तम असा मानलेला आहे. तेव्हासुद्धा हे नवचंडी या याग केलेलं जातं. तसं तर आपल्याला मुहूर्त बारा महिन्यातून कधी एक मुहूर्त असतो, तो मुहूर्त पाहून क केलं जातं. पण आपल्याला आता नवरात्र झालेले आहेत आणि द नवरात्राच्या नंतर दसरा ते पौर्णिमेच्या काळात अत्यंत शुभदायक असं मानलेलं आहे नवचंडी यज्ञ, ते आपण करावं. म्हणूनच थोडक्यात काय तर परंपरेनं किंवा अध्यात्मानुसार नवचंडी यज्ञ दसऱ्यापासून पौर्णिमेपर्यंत करण्याची प्रथा आहे. कधी तुम्हाला मनात प्रश्न आलाय का, हा यज्ञ नेमका कशासाठी केला जातो, याचा उगम कुठे आहे आणि तो इतका विशेष का मानलेला जातो? त्याच्यामध्ये मी थोडक्यात इथं सांगणार आहे. देवतांना हे केल्यामुळं काय झालं, स्वर्ग प्राप्त झाला आणि त्यांनी त्यांच्या देवीच्या स्मर आभारार्थ आणि हे नवचंडी यज्ञ देव देवाने केलं प्रथमतः. आणि त्याच्यानंतर सुरत राजा, मी कथा सांगते छोटे छोटे छोटक्या थोडक्यात सांगते. सुरत राजाचं काय राज्य गेलं होतं, तो दुःखी झाला होता आणि जंगलात गेला होता. तेव्हा त्यांना भेटले मुनी. सुरताबरोबर एक व्यापारीसुद्धा होता, त्याचं नाव समाधी. त्याला पण आपल्या नातेवाईकाने त्रास देऊन संपत्ती हिसकावून हिरावून घेतली होती. त्यामुळे दोघे ते खूप खिन्न झाले होते, दुःखी झाले होते. तेव्हा मुनींनी सांगितलं, तुम्हाला समाधान हवे असेल तर देवीची उपासना तुम्ही करा, दुर्गा सप्तशती पाठ पठण करा आणि चंडी यज्ञ करा. दोघांनी मनापासून हे यज्ञ केलं आणि काय झाले माहिती आहे का, देवी प्रसन्न झाली. राजा सुरताला पुन्हा त्याचं राज्य मिळालं आणि व्यापाराला आत्मिक समाधान आणि आध्यात्मिक ज्ञान मिळालं. आता प्रश्न पडेल, यालाच नवचंडी यज्ञ का म्हणतात? कारण याच्यामध्ये यात नऊ रूपाच्या देवीचे आवाहन केले जाते. शैलपुत्रीपासून सिद्धदात्रीपर्यंत नवदुर्गाचं ह्याच्यामध्ये आवाहन केलं जातं. आणि दुर्गा सप्तशतीचे सातशे श्लोक असतात, त्याचं श्ला सातशे श्लोक संपूर्ण पठण केलं जातं. प्रत्येक अध्यायानंतर आहुती दिली जाते यज्ञ यज्ञ तो मोठा यज्ञ आहे, त्याची काय काय कसं करायचं काय नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ते पुन्हा मी दुसरा व्हिडिओ बनवेल की त्याच्यासाठी काय काय क साहित्य लागतं, कसं करायचं थोडक्यात. तर पहिला याचा फायदे काय, तर आपण हे यज्ञ केल्यानंतर आपल्याला प्रत्येक ह्याला फायदे, आता आपण विचार करत असतो की याचा फायदा काय. पहिला आणि सर्वात मोठा फायदा आहे संकटाचा नाश. कोणतेही संकट असो, कोणतेही आपल्या अडचण असो आपल्या जीवनातली, हे यज्ञ केलं, नवचंडी यज्ञ केलं तर आपली ती मन ती संकटनाश होतो, आपल्या जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त होते. आणि कोणत्याही मनोकामना न होणाऱ्यासुद्धा मनोकामना जर एखाद्या असली त्यासुद्धा पूर्ण होतात. एवढे शक्तिशाली हे नवचंडी यज्ञ आहे.
त्याच्यानंतर अजून त्याचा काय फायदा आहे, ते ग्रहबाधा, पितृदोष, नकारात्मक शक्ती याचासुद्धा प्रभाव कमी होतो. घरात लक्ष्मीचा का कायम वास होतो, अक्षय वास होतो, रोग बरे होतात, दीर्घायुष्य मिळते, मन शांत होतं, साधनेत प्रगती होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला देवी कृपा लाभते. आणि देवी कृपा लाभल्यानंतर अशक्य असं कोणतंच नाही, इम्पॉसिबल असं कोणतंच नसतं. हे क नवचंडी या शक्यतो नवरात्रात करतात, पण काही आपल्याला अडचण आली किंवा काही नवरात्रात नाही जमलं, आपण दसऱ्यापासून तर पौर्णिमेपर्यंत हे अवश्य करावं. हे यज्ञ थोडासा मोठा आहे हा, खर्चिक पण आहे, थोडंसं सामुग्रीसुद्धा भरपूर लागते याला, आणि पण ह्याचं लाभ शुभ लाभ भरपूर आहे, त्याचे फायदे ह्याचे भरपूर आहेत. आपल्या जीवनातील कसलीही अडचण, मी म्हणते ना, कसलीही अडचण तुम्ही ह्याच्यामध्ये जाती, ह्या हे जर यत्न केलं तर त्याचं संकट जातं आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, लक्ष्मीचा कायम वास होतो. सकारात्मक जीवनामध्ये येते, नकारात्मकता पूर्ण जाते आणि आपली मनोकामनासुद्धा कोणती असली तर तीसुद्धा आपण म्हणायची देवीसमोर, देवीच्या फोटोसमोर, आपण देवघरासमोर बसायचं आणि आपण मनोकामना देवीला व्यक्त करायची की असं कोणती जी मनोकामना आहे ती व्यक्त करायची आणि ती पूर्ण झाल्यानंतर हे नवचंडी याग आपण करायचं. पूर्ण झाल्यानंतर ती हे कोणते, मी म्हणते ना, कोणतीही नव मनोकामना असो तुम्ही ती देवीसमोर म्हणायची आणि ते दे पूर्ण झाल्यानंतर आपण नवचंडी याग करायचं, याग म्हणजे यज्ञ करायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण बघा. संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवचंडी यज्ञ हे पौराणिक काळापासून आजपर्यंत सर्व संकटाचा नाश करणारा, सुख समृद्धी देणारा आणि देवीची कृपा मिळवून देणारा सर्वोत्तम यज्ञ आहे असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे वातावरणातील प्रदूषण नष्ट करण्यासाठी अग्निहोत्र करतो, त्याप्रमाणेच हा यज्ञ आपल्या जीवनातील अशांती आणि नकारात्मकता नष्ट करतो. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हीच प्रार्थना, हेच समर्पण. जय माता दी.